ओम श्री गुरु सत्तायै नमः. विचार क्रांती अभियान प्रस्तुती आमची जीवनगाथा आणि वारसापत्र. लेखक पंडित श्रीराम शर्मा आचार्य. या जीवनगाथेची गांभीर्यानं समीक्षा व्हावी. चांगल्या किंवा वाईट क्षेत्रात ज्यांनी आपल्या व्यक्तित्वाचा खोल ठसा उमटवलेला असतो त्यांच्या जीवनातील बारीक सारीक घटनांबाबत कमालीची जिज्ञासा लोकांच्या मनात असते. त्यात कुतूहलाव्यतिरिक्त आपल्या उपयोगाचं काही मिळालं तर त्याचा लाभ घेता येईल अशीही भावना असते. ते काही असो, कथात्मक साहित्याशी जीवनाचा घनिष्ठ संबंध असतो. ते रंजक आणि ललित तर असतेच, परंतु अनुभूती प्रदान करण्याच्या अंगभूत गुणामुळे त्याची उपयुक्तता वाढते यात शंका नाही. आमच्या संबंधी प्रायः लोक अशीच चौकशी करत असतात, पण सामान्यतः त्यावर आतापर्यंत टाळाटाळच केली. जे प्रत्यक्ष कार्य आहे ते सर्वांसमक्ष आहे, पण लोकांना जादू चमत्काराचा मोठा हव्यास असतो. आम्ही सिद्ध पुरुष आहोत. आमच्या सहवासात आलेल्या अनेकानेक लोकांना काही अनुदानांचा लाभ घडला असल्यामुळे आमच्या जीवनसिद्धीची रहस्य जाणून घेण्याची त्यांना उत्सुकता आहे. वस्तुतः आमच्या हयातीत अशा रहस्यांवर मुद्दामच प्रतिबंध ठेवला आहे. अशा घटना एक प्रकारच्या किंवदंतीच राहतील. कुणाला आमच्या जीवनचरित्राची जिज्ञासा असेल तर त्यांनी प्रथमतः आमच्या जीवनध्येयाचं तत्त्वज्ञान जाणून घ्यावं. काही अलौकिक विलक्षण घटनांचा शोध घेणाऱ्यांना सुद्धा आमच्या जीवनदर्शनातून एक नवी दिशा आणि मार्गदर्शन लाभेल. प्रस्तुत जीवनकथेत कुतूहल आणि अतिशयोक्ती नसली तरी सारगर्भित अनेक गोष्टी आहेत, ज्यातून अध्यात्मविज्ञानाचं वास्तविक स्वरूप आणि त्याची सुनिश्चित फलश्रुती समजून घेण्यास सहाय्य लाभेल. त्याचं योग्य स्वरूप न कळल्यानं लोक अनेक भ्रामक कल्पना आणि भ्रांतीत अडकून भटकतात. शेवटी निराश होऊन ते श्रद्धा गमावून बसतात. धर्म, अध्यात्मादी गोष्टींना पाखंड मानू लागतात. आजच्या काळात अशा प्रच्छन्न नास्तिकांची संख्या विपुल आहे, ज्यांनी कधी काळी खूप उत्साहानं पूजा अर्चा केलेली असते. आजही ते कशी बशी चिन्ह पूजा करत असतात, पण उपासना साधनेचा आनंद आणि उत्साह मात्र त्यांनी गमावलेला असतो. याचं खरं कारण म्हणजे त्यांचं अपयश. उपासनेची लोभस फलश्रुती त्यांनी वाचली, ऐकली होती. त्यापैकी कशाचीच प्राप्ती न झाल्यामुळे त्यांचा विश्वास कसा टिकावा? आमची जीवनगाथा जिज्ञासूंना प्रकाशस्तंभासारखं मार्गदर्शन करू शकेल, कारण तिचा संबंध बुद्धिवादी आणि वास्तववादी भूमिकेनं जीवन व्यतीत केलेल्या कार्यशैलीशी येतो.
त्यात छळ, कपट, दांभिकता यांना स्थान नाही. कोणताही असफलतेचा कलंक त्यावर नाही. जो गंभीरपणे या जीवनचरित्राचं मर्म समजून घेण्याचा प्रयत्न करील त्याला योग्य जीवन ध्येयाची व ते प्राप्त करून घेण्याच्या प्रयत्नांची सुस्पष्ट जाणीव होईल. शॉर्टकटच्या चक्रात, भ्रमजंजाळात सापडला नाहीत तर नैराश्य, चीड, शैथिल्य कशाला येईल हे त्यांना समजून येईल आणि एक महाग सौदा मानून त्यात हातच घातला नसता किंवा यश प्राप्त करावयाचे असेल तर त्याचं मूल्य चुकवण्याचं साहस अगोदरच दाखवलं असतं. असा अवसर मिळाला नसेल तर ते दुर्भाग्यच म्हणावं. आमचं जीवन त्यांना परिचित असतं. त्यात आधीपासून अंतापर्यंत गुंफलेल्या अध्यात्म तत्वज्ञानाचं आणि त्यावर अधिष्ठित क्रियाविधानाचं मर्म ज्यांनी जाणलं असतं तर निश्चितच अशा प्रच्छन्न भ्रमग्रस्त लोकांची संख्या आज आहे तितकी दिसली नसती. समाजात आणखीन एक वर्ग असतो, तो म्हणजे विवेकसंपन्न वास्तववादी जनांचा. ते ऋषी परंपरेवर विश्वास बाळगतात. आत्मबलसंपन्न ऋषी मुनींनी आपल्या आत्मबलानी आणि विभूतींनी आत्मकल्याण आणि लोककल्याणाचं एवढं महनीय कार्य केलं आहे की त्यापुढे भौतिक विज्ञानाचं कार्य फारच तोकडं ठरतं. अध्यात्म विज्ञानास ते श्रेष्ठ मानतात आणि त्यांचं वास्तव स्वरूप आणि विधान समजून घेण्याची त्यांची जिज्ञासा असते. केवळ वरच्या मुलाम्यावर भाळणारे ते नसतात. ते श्रद्धा, विश्वास अंधपणे ठेवू शकत नाही. कोण किती पाण्यात आहे हे त्यांना त्वरित कळून चुकतं. योग्य कार्य सुपात्र लोकांनी उचित प्रयोजनांसाठी स्वीकारलं तर त्याचे शुभ परिणाम व्हायलाच पाहिजेत. या सूत्रानुसार ज्यांना ऋषी परंपरेचं अध्यात्म समजून घ्यायचं असेल त्यांना स्वतः अनुसंधान करण्याची गरज नाही. आमचं जीवनदर्शन त्यांनी साद्यंत वाचावं आणि पारख करावी. गेल्या 60 वर्षातलं प्रत्येक वर्ष याच ध्येयास समर्पित झालं आहे. त्याचे प्रभाव, परिणाम आणि यश खुल्या ग्रंथासमान सर्वांसमक्ष आहे. त्यावर बारकाईनं विचार केला तर लक्षात येतं की ज्यांनी योग्य परिणाम सिद्धी स्वरूपात प्राप्त करून घेतले आहेत त्यांनी योग्य मार्गाचा अवलंब केला होता हे निश्चित. असा अद्भुत मार्ग इतरांना देखील अनुकरणीय ठरू शकतो. आत्मविद्या आणि अध्यात्मविज्ञानाचा गौरव पाहून जे प्रभावित आहेत, जे त्याचं पुनर्जीवन बघू इच्छितात, त्यांची प्रतिपादनं अनुभवाद्वारे जाणण्याची इच्छा बाळगतात, अशांना आमच्या जीवनगाथेचं परीक्षण संतोषदायक आणि समाधानकारक वाटतं.
प्रत्यक्ष घटनांच्या दृष्टीनं काही प्रसंग वगळता आमच्या जीवनात फारसं अद्भुत आणि विविधता आढळणार नाही. अकारण कुतूहल निर्माण करणारे प्रसंग, अवास्तव चमत्कार यात नाहीत. नियोजित आणि अनुशासित क्रमात आमचं जीवन व्यतीत झालं आहे. त्यामुळे अघटित प्रसंगाची अपेक्षा करणाऱ्यांना निराश व्हावं लागेल. तथापि घटनांच्या मुळाशी असलेलं तथ्य आणि रहस्य यांची आवड असणाऱ्यांना तेवढ्यावरूनही सनातन अध्यात्मशास्त्राचा परिचय होईल. कर्मकांडालाच सर्वस्व मानणं आणि व्यक्तित्वाच्या परिष्काराकडे दुर्लक्ष, पात्रतेच्या विकासाची अनास्था या कारणांमुळे उपासनेच्या क्षेत्रात निराशा पसरली आणि अध्यात्म उपहासास्पद ठरण्याचा कलंक लागला. आमचं क्रियाकृत्य फार सामान्य आहे, तथापि त्याच्या पाठीमागे ती पार्श्वभूमी आहे जी ब्रह्मतेजस संवर्धन करून महनीय कार्य करण्याचं सामर्थ्य देईल. जीवनात घडणाऱ्या घटनांचं विस्तारित वर्णन केल्यानं कुतूहल वाढण्यापलीकडे काहीच साध्य होत नाही. त्यापेक्षा या घटनांशी निगडीत अंतर्दृष्टी आणि आंतरिक तत्परता यांच्या समावेशाचा बोध घेणं अधिक उपयुक्त ठरतं, कारण त्या खतपाण्यामुळेच लहानसं बीज खत पाणी मिळताच विशाल वटवृक्षाचं रूप धारण करत असतं. वस्तुतः साधकाचं व्यक्तित्वच साधनेत प्राण फुंकतं, अन्यथा केवळ क्रियाकृत्य पोरखेडच ठरतो. तुलसीदासाचा राम, सुरदासांचा कृष्ण, चैतन्य महाप्रभूंचं नाम संकीर्तन, मीराबाईंचं आर्त गायन, रामकृष्ण परमहंसांचं पूजन केवळ कर्मकांडामुळे सफल झालं नव्हतं. तसा फापट पसारा तर इतर अनेक करीतच असतात, पण त्यांच्या पदरी शेवटी उपहास, निराशाच पडते. वाल्मिकींनी जीवनमार्ग बदलला तेव्हा उलट्या नामजपानेच मूर्धन्य आद्यकवी बनला. अजामिळ, अंगुलीमाल, गणिका आम्रपाली यांनी केवळ अक्षरांची घोकंपट्टी केली नव्हती, तर त्यांनी नामस्मरणाबरोबरच आपल्या जीवनाची समग्र दिशाच आध्यात्मिक आदर्शानुरूप केली होती. आज धर्म, अध्यात्म, भक्ती यांचं केवळ विडंबन सुरू आहे. काही शब्दांचे वारंवार उच्चारण, कर्मकांड, स्तुतीस्तोत्र आणि दानदक्षिणा एवढं करून आपल्या कर्तव्याची इतिश्री होते. अध्यात्माच्या प्रगतीसाठी अपरिहार्य असलेलं चिंतन, चारित्र्य आणि व्यवहाराचं आदर्श उदात्तीकरण आणि शुद्धीचा उत्कट प्रयत्न करताना कोणी आढळत नाही. आपल्या साधनेत ही चूक होऊ नये यासाठी आम्ही आरंभापासून जागरूक राहिलो. हे वास्तववादी तसंच सर्वसामान्य जनांना उपयुक्त ठरावं हा दृष्टिकोन ध्यानात ठेवूनच या जीवनगाथेचं चिंतन आणि वाचन व्हावं. सध्याचा काळ विश्वाच्या इतिहासात अतिशय महत्वाचा, अभूतपूर्व, अद्भुत आहे.
एकीकडे महाविनाश घडवू शकणारे प्रचंड प्रलयंकारी वादळ येत असलेलं दिसत आहे, तर दुसरीकडे सत्ययुगाच्या नवनिर्माणाचा उल्हास देखील दिसू लागला आहे. विनाश आणि विकास हे परस्परांशी प्रतिद्वंद्व करणारे शत्रू आहेत. ते दोन्ही एकाच वेळी आपापल्या दिशेनं पुढे जाऊ शकतील हे शक्य नाही. आजच्या आकाशात घनदाट काळोख दाटलेला आहे, पण त्याच्याबरोबर ब्रह्ममुहूर्ताचा आभास आणि पूर्व दिशेला उदयाला येणारा अरुणोदयाचा अंधुकसा प्रकाश दिसू लागला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.